जय महाराष्ट्र भावांनो, जय श्री महाकाल, जय सारथी. तर स्वागत आहे तुमचं प्रथमतः एका नव्या व्हिडिओमध्ये. तर भावांनो, आपण आपला प्रवास चालू होता बँगलोरवरून बडोदा गुजरातसाठी. तर व्हिडिओत बघण्यासारखं असं भरपूर काय. तर आता व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला आता भेटू भावांनो व्हिडिओमध्ये.
तर गुड मॉर्निंग भावांनो, सकाळचे वाजले 5:30 आणि आपण आता उठलोय आणि आता निघूया, आपल्या करूया प्रवासाला सुरुवात. ज्योतिबाच्या नावानं चांग भलं, जय श्री महाकाल. चला आता निघू उठून, 5:30 वाजलेत, विजापूरला आहे आपण. चला आता फ्रेश वगैरे होऊन निघून जाऊ.
गुड मॉर्निंग भावांनो, आपण होतो विजापूरमध्ये, झोपलेलो रात्री येऊन उठून निघलोय भावांनो. आता बघू शकता हा विजापूरचा रोड आहे, विजापूर बायपास आहे हा. डिझेल टाकायला रिलायन्सला थांबलेलो, मग त्यांचं काय शिफ्ट चेंज झालेली, वेळ लागणार होता, मग काय टाकलंच नाही तिथं. आता आपलं पुढे टाकू, पुढे आता टाकू महाराष्ट्रात डायरेक्ट. कारण तिथं आहे एक. चला आता करू विजापूर फटाफट पास, मस्त असं पुढे जाऊ. थंडी वाजते राव दुनियाची. आंघोळ करू, महाराष्ट्रात जाऊन आंघोळ करू आता. मला वाटतं ऊन पडल्यावरच करू, आता नको, लय थंड वाजते राव, बेकार गार लागतंय. तर चला करूया विजापूर पास.
पण जळकीच्या पुढे येऊन डिझेल टाकायला थांबलोय. डिझेल टाकायला टाकी फुल करायचं चालू आहे. किती बसतंय बघूया. तर बघू शकता 3700 रुपयाचं बसलंय, 3399, 3399. चला आपण डिझेल टाकी फुल केले. चला आता इथून निघतोय आता सोलापूर बॉर्डर. वजन काय राव चेक केलेलं नाही मी किती आहे गाडीत. नागतोडा बसला बघा गाडीत येऊन. नागतोड्या अडकला की काय? जा बाबा, जी ले अपनी जिंदगी. पाटे टेकलेत, मागचा टेकलेला नाही वाटतं. एक टनाच्या आत आहे वजन, वजन नाही जास्त. चला काय विषय नाही, निघून जाऊ. तर सांगता येत नाही, ते म्हणलेलं मला 200-200 किलोचं पॅलेट आहे, 400 किलो आहे. काय सांगावं, आलं परत ओरलं बिल्लूड जाऊन तिथं. तर चला निघूया आता.
तर भावांनो आपण मारले महाराष्ट्रात एंट्री सोलापूरला. अजून आपलं रनिंग बरंच आहे राव, 850 किलोमीटर आहे अजून आपल्याला. बीड, बीडवरून संभाजीनगर, संभाजीनगरवरून धुळे, धुळ्यावरून बडोदा असा आपला रूट आहे. आणि आता आपण पोचलो सोलापूरमध्ये. सोलापूरचा चेकपोस्ट लागेल नंदीचा चेकपोस्ट पास करून सोलापूर वगैरे पास करू आणि आंघोळ करायची महत्वाची राव, आंघोळ नाही केलेली, थंडी वाजते कालच्यानं. आज जरा ऊन पडले इकडे सोलापुरात, दुष्काळच आहे इकडं, पाऊसच नाही बघायला. तर इथं कुठेतरी आंघोळ करू पुढं आणि निघू, कारण अंग दुखा लागले आंघोळ नसल्यामुळं, फ्रेश नाही. चला आले बॉर्डर, बॉर्डर क्रॉस करू. वजनराव चेक केलेलं नाही, टेन्शन मध्ये करू बॉर्डर पास. चला आपण पोचलो आपण महाराष्ट्र चेकपोस्टला. आणि बघू शकता चेकपोस्ट नांदणीचं. चला आता पटापट पास करून घेऊ. वजन ऍक्च्युली आपल्यालाही माहित नाही, 400 किलो बोललाय तो, पण लपडा नको, काय फरक पडत. डिझेल टाकी फुल केले, पाणी भरलेलं आहे गाडीत. चला काय विषय नाही येणार, आपल्याला नाही वाटत एवढं वजन आहे, गाडी चालण्यावर समजतं. चला चला, हा काटा आहे, काट्यावरती घालतोय गाडी आपण. आता बघू किती येते. चल घे बाबा आयसर जळान, आंबे भरून आलाय भाऊ. चला, घातलेले आहे काट्यावरती. वजन आलं आपलं 2260 आलंय, म्हणजे फक्त 200 किलो माल आहे. भाऊन चेकपोस्ट क्रॉस केलं, 200 किलो मटेरियल आहे, 200 किलो आले वजन. मला वाटलं 400 किलो आहे, 200 किलो आहे, लय वजन पण नाही. ते गाडी चालताना हलकीच वाटत होती एकदम. 400 किलो आहे. पुढं आलो नांदणी चेकपोस्टला आणि महाराष्ट्रात आलो, म्हणलं आता नाश्ता करावा. चहाच प्यायचा होता, नाश्ता करायचा होता. आपण वडापाव भेटला इथं. मी वडापाव कधी खात नाही, आज ते म्हणले वडापाव खाऊ, चला काय विषय नाही. नाश्त्याला आज वडापाव आहे, मस्त असा नाश्ता करू आणि करू सोलापूर क्रॉस. तर चला करतो नाश्ता आणि निघतो. भाऊन सोलापूर वरून आपण आता तुळजापूर रोडला टर्न मारलेला आहे. हा लागला सोलापूर येडशी टोलवे लिमिटेड आपले स्वागत करीत आहे. हा आता आपल्याला संभाजीनगर पर्यंत रोड आहे. हा असा स्टॉप होता 4 लाईन कन्नड पर्यंत म्हणला तरी चालतंय. तर चला करू आपल्या प्रवासाला सुरुवात. सोलापूर. हो ना, आपण पोहोचलो तुळजापूरला. या डोंगराच्या मागे तुळजापूरचं मंदिर आहे, तुळजा भवानी माता तुळजापूर. या डोंगर लागतो, हा घाट थोडासा लागतो, राईट मारून गेलं ना तुळजापूरला जातो रोड. मागच्या ब्रिज खाईना जातो रोड. आपण आलोय पुढं, तर बघू शकता हा डोंगर. काय वातावरण झाले राव मस्त.
तुळजापूर एक नंबर आहे हा तुळजापूर, बघू शकता. मंदिरच मंदिर आहे. वातावरण तर असलं खावटे आहे ना, नाद खुळा. डोंगर आहे. हा, नाद करती काय? अरे नाद करती काय हॉटेल इथं आहे ना बा पुढं. नाद करती काय? हा, आता नाद करती काय जेवायला थांबू म्हणलं. अरे एवढ्या लवकर जेवून का उपयोग नाही. कोणवार आहे आज? शुक्रवार आहे, चालतंय की आपल्याला. आता इथे पुढं ते हॉटेल लागतंय, काय त्याचे नाव त्याचं? भाग्यश्री हॉटेल, भाग्यश्री हॉटेल, भाग्यश्रीला थांबू. बघू हॉटेल भाग्यश्री चालू असेल तर जाऊ. तलावाला बघा पाणी कसलं आहे. वा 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 वा, मच्छी पालन केले का काय? तर चला भाग्यश्री कसला आहे बघूया आता, थांबू भाग्यश्रीला. पण आपण हे तुळजापूरच्या पुढे आलो. हे हॉटेल ओळखते ती सगळी जाता भाग्यश्री. ह्याचा आत बी बंद आहे बघा, कायम येईल तेव्हा बंद असते. मागच्या वेळी आलो तरी पण बंद होतंय, आता पण बंद आहे बघा. चला जेवायची आपली इच्छा गेली आता, असं पण इथं वास मारतोय हो म्हणून. चला जाऊ निघून. पण आपण थांबलो होतो ह्या भाग्यश्री हॉटेलला, पण जेव्हा येईल तेव्हा बंदच असते. जर मागच्या वेळी आलो तरी बंद होता, आता पण बंद आहे. ह्यानं ऑफिशियल सुट्टी जाहीर करावी एकदाच. काय येईल तेव्हा बंदच असते ह्याचं, कधी चालू असते काय माहिती, चालू तरी कधी करतोय. तर चला असू द्या, काय विषय नाही. असं पण आपल्याला खायचं नव्हतं तिथं, कारण एकदम वास मारते सगळा, बकऱ्याचा वास येतोय. चला घाणी घाण सगळे इकडं हॉटेल ढवरा जेवणवालेच हॉटेल आहेत राव या धाराशिव जिल्ह्यात. म्हणजे हॉटेल नव्हतं बरोबर भाग्यश्री, कारण तिथं बाहेर एवढा वास मारत होता बकऱ्यांचा, लय घाण. बकरी लांब बांधायला पाहिजे राव, बकरी तिथं बांधली कसला गोट्यागत वास येतोय तिथं. माश्या किती होत्या तिथं, 2 मिनिटात माश्या घुसल्या माझ्या गाडी दुनियेच्या. घाणी घाण, रा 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 रा, कशी जेवत्यात माणसं काय माहिती, बेकार बेकार. त्या वासान जेवण जायचं नाही राव, बकऱ्यांचा वास लय घाण येतो. आणि त्यात ते बोकडच सगळी ना, बोकडाचा वास कसा येतो माहिती आहे तुम्हाला. शेळ्यांचा वगैरे वास एवढा येत नाही, पण मेंढरांचाही वास येत नाही एवढा, पण या बोकडांचा लय वास येतो. आणि एकदम तंतोतंतवारी बोकड, मग काय घामाम ते एक बोकड साईडने गेला तर किती वास येतो बघा. मग इथं तर एवढा ढीग असतो, किती वास येत असेल विचार करा. कशाचं जेवण तरी जाईल का? चला असं ज्याचा त्याचा विषय आहे, आपल्याला काय घेणं देणं नाही. धाराशिव राहिले 15 किलोमीटर. चला पुढं आलं की ह्यो दिसला बघा अंबादास. अंबादास हॉटेल पण आहे बघा इथं. आयला इकडे ह्याला 300 रेट आहे राव, ह्याचा टॉपचा रेट आहे 300 अंबादास. अरे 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 अरे, अंबादास तिरंगा फिरंगा लय हॉटेल आहे इकडं आणि सगळे हे असलं जेवण. अवघड आहे राव, बोकडं संपवणार आहे ती. चला असू द्या. भावना, आपण सध्या पोचलोय बीड मध्ये आणि अजून भरपूर असं रनिंग आहे राव. ऊन आहे इकडे, अजिबात पाऊस नाही, ऊन पडले कडक झार. एसी लावून गाडी चालू आहे आणि अजून भरपूर रनिंग आहे. अजून संभाजीनगर, संभाजीनगर नंतर धुळे, धुळ्यानंतर मग बडोदा डायरेक्ट. तर चला, पाऊस तिकडं पाऊस चालू आहे वाटतं, इकडं पाऊस नाही. मुंबईत तर दुनियाचा पाऊस आहे वाटतं, गावाकडे पण आमचा पाऊस आहे, इकडं पाऊस नाही बघा. हे लय भारी आहे, इकडं ऊन पडले, असं एवढं ऊन नाही पण हाय कडक ऊन आहे जरा. तर चला भावानो, जाऊ आता झप झप. जेवायची काही इच्छा नाही. सकाळी वडापाव मी एक तर खात नाही, वडापाव खाल्ल्यामुळं झालं पोट जाम जाम झालं. तर चला बघू आता पुढं कुठं भेटलं चांगलं तर खाऊ, नाही तर देऊ सोडून विषय, बघू संध्याकाळीच मग. चला निघूया आता. हायवे हा फोर लाईन आहे आपल्याला पूर्ण संभाजीनगरपर्यंत, तिथनं परत कन्नडपर्यंत, परत मला वाटतं सिंगल रोड आहे थोडासा, परत फोर लाईन आहे. आणि धुळ्याच्या पुढं काय मला आठवत नाही. मी नंदुरबारवरून आलेलो, बडोद्यावरून एकदा आलेलो, नंदुरबार वाया आलेलो, धुळ्यावरून मी आलो एकदा. फोर लाईनच आहे बहुतेक, काम चालू होतं बहुतेक मी आलो त्यावेळेला. चला बघू आता, भरपूर दिवसातून चाललोय, आयडिया काय नाहीये, बघू चला. तर भावडा आंघोळीला थांबलोय असं मस्तपैकी. 1 वाजलाय दुपारचा. कुठला ढाबा आहे? रामदेव चौधरी काठियावाडी नागोरवाले, राजस्थान धाबा आहे. मस्त असा हौदा आहे, बीडच्या तिथं आलोय. आता आंघोळ करतो मस्त, म्हणजे फ्रेश वाटेल, अंग दुखायला लागले राव. चला आंघोळ करू आणि निघूया. भावना बीडच्या अलीकडे थांबलेलो, मस्त असे आंघोळ केले आणि टकाटक फ्रेश झालोय आणि आता इथून निघतोय आपला. तर पटापट जाऊन आपल्याला आता रनिंग भरपूर काढायचं. धुळ्याच्या पुढं कुठं तरी जाऊन झोपू मस्त असं, सकाळी सकाळी लवकर उठून निघू. चला निघू. तर भावांनो, आपण पोचलोय बीडला. इथून हा राईटला रस्ता जातो आंबेजोगाई वगैरे तिकडे जातो रस्ता. तिथं पोचलो आता बीडला आणि आता अजून संभाजीनगर, संभाजीनगरपर्यंत पोचल तासाभरात. तासात तास 2-3 तास लागतील. तासात कुठला पोचतील, 3 तास लागतील मिनिमम, 2 तास तरी. तर पोचू फटाफट आणि धुळे बिळे मारू. कन्नड घाट गेलं पाहिजे दिवसा दिवसा, तर मजा येईल राव. कन्नड घाटात बघण्यासारखे भरपूर सीन असतील आता पावसाळ्याचे, पण इकडे पाऊसच नाही राव. पाऊस नसल्यामुळं घोळ आहे सगळा. बघू शकता ना, सगळं ऊन पडलंय हो का, पाऊसच नाही राव. काय करता, ठिपोच नाही असणे बघाय, दुष्काळ आहे यांच्याकडे.
चला असू द्या, काय विषय नाही. चला निघूया आपण. रनिंग मारतो जर आता फटाफट, परत थांबायला लागणार व्लॉग एडिट करायला. चला, घाट होता बीडचा, डाउनिंग बिवनिंग मोठा असायचे राव. आणि तो घाट होता हाय का नाही काय माहिती, आता काढून टाकला. हाय थोडासा हाय बहुतेक घाट. कसा दिसतोय सीन भावांनो, नाद्याबाद, विषयच नाही, हार्ड विषय. हा असं पाहिजे बघा, आणि असं दावायला लागतंय. ही नजारा फक्त ड्रायव्हरलाच बघायला भेटतात बरं का, कोणाला पण बघायला भेटत नाही. हे असलं सीन ड्रायव्हरलाच बघायला मिळतात. नाद खुळा गणपत पुळा, हा नाद करती काय, विषय हार्ड. चला धुळे अजून आपल्याला 294 आहे राव, भरपूर लांब आहे, 300 किलोमीटर 6 तासाचा रोड आहे. कसा डोंगरातनं रोड कोरलाय बघा, एक नंबर असा. स्पीड ब्रेकर पण टाकलेत वाटतं मध्ये आधी. पांढरे पट्टे नसावेत, पांढरे पट्टे म्हणलं की डोकं हलतं माझं. काय सीन आहे राव, इकडं पाऊस नाही तर हे सगळं हिरवं गार दिसलं असतं. ट्रकवाल्याला काय झालं, एक अचानक हळूहळू उतरायला लागला. चला काय विषय नाही. चला तर भावांनो आपण पोहोचलोय छत्रपती संभाजीनगरला आणि वाजलेत आता 4:30 वाजलेत, भरपूर असा वेळ झालाय. आता संभाजीनगर पास करून कन्नड घाटाचा आपल्याला शूट घ्यायचा होता, पण पाऊसच नाही इकडे. पाऊस आहे बघा, बघू शकता. संभाजीनगर बायपासला आहे आपण. आणि संभाजीनगर असली हवा चालली ना, गाडी दाबते रिटर्न, लय बेकार हवा आहे. त्यामुळे गाडी, आणि आपल्या गाडीत पहिलाच 200 किलो माल आहे, हलका माल आहे, त्यामुळे गाडी दाबते वार. गाडी आपली हाईट आहे ना 7 फूट, त्यामुळे ते माग असं दाबतं वाऱ्यानं इकडं तिकडं. हलका माल, त्यात वजन नाही गाडीचं, सगळं मिळून 2200 किलो वजन आहे. <laughs> तर बघू शकता कसा हारा भारा आहे संभाजीनगर. तर चला भावांनो आता संभाजीनगर पास करू मस्त असं आणि कन्नड घाटाकडे लागू. फटाफट आज धुळ्याला पोहोचू आणि कटपुतला मार्गे बडोदराला निघून जाऊ. चला भावांनो बघू शकता इकडून सातारा तांडा, सातारा तांडाचा बोर्ड आला. सातारा म्हणजे आपल्या इकडं साताऱ्याला जाया बोर्ड आहे इकडून. हा पुढून मला हा बरोबर, हा लेफ्ट साईडला जातो. चला काय विषय नाही, जाऊ आपण निघून. सरळ जायचं आपल्याला धुळ्याच्या दिशेनं. भावांनो संभाजीनगर आपल्याला जायचं धुळ्याला सरळ. कसा आहे जंगल, इकडं देवळालीचा कॅम्प आहे, पोलीसवाल्यांचं ट्रेनिंग सेंटर आहे मागं तिकडं डबऱ्यात. सातारा गावाचं नाव आहे. मी कन्फ्युज झालो, म्हटलं सातारा लेफ्ट कुठं दाखवते, तर इथं गावाचं नाव सातारा आहे. <laughs> म्हणलं काय हे काय आता, म्हणलं इथनं लेफ्ट कुठं साताऱ्याला दाखवते, बघतोय तर पुढे येऊन गावाचं नाव सातारा आहे, बस स्टॉपचं नाव सातारा आहे. म्हणलं सातारा बस स्टॉपचं नाव आहे वाटतं. म्हणलं आमचा जिल्हा सातारा आहे राव.
मला एक मित्र भेटलेले, आईला भावानं पलीकडनं हात दिला, हॉर्न दिला मला, हात दिला, मी पण हात दिला आणि मी काय बघितले नाही माग, माझा फोन चालू होता. सरळ निघून आलो तर भाऊ वळवून आला पाठून. मिनिमम 10-12 किलोमीटर त्यानं मला पकडलं संभाजीनगर बायपासला. अरे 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 म्हणलं, मी बघितलं नाही यार, सॉरी म्हणलं माग, नाही तर डायरेक्ट थांबलो असतो म्हणलं. तर थांबलो, चहा वगैरे घेतला भावाबरोबर आणि आलो निघून. तर चला करूया आपण आता संभाजीनगर पास. भावांनो, आज समोर आलाय ना, हा आहे समृद्धी महामार्ग. बघू शकता मोठ्या गाड्या येतात बघा तिकडून. समृद्धी महामार्ग कसा दिसतोय. समृद्धीला पहिले एवढ्या गाड्या चालायच्या नाही, आता किती गाड्या असतात, लाखो करोडो. <laughs> भरपूर गाड्या असतात समृद्धीला. आता पहिला कोण जायत नव्हतं, आता जातात. कसा ब्रिज आहे समृद्धीचा, नाद खुळा. इथे आरटीओ उभा असतो खाली, आज कुठं आहे कुणास ठाऊक. हा, कायम मी येईल तेव्हा असतोच कायम. तर चला आता कन्नड घाट करू पास चाळीसगावचा आणि पोहोचू धुळ्याला. कन्नड घाटाच्या पहिले थांबलोय भावानो. बघू शकता आपले धन्नू लागले, मस्त असं पार्किंग भेटलं. नेटवर्क पण चांगलं आहे. आता इथं एक तासभर जाईल आपला एडिटिंगला, एडिट करतो आणि निघतो इथून. तर चला भावानो, कन्नडला चहा प्यायला थांबलेलो. तर चहा पिऊन इथून निघायचं आहे. भावापाशी थांबलोय बघा, कन्नडचा भाऊ आहे स्वामी चहावाले. स्वामींचं नाव दिसलं म्हणून थांबलो. तर चला आता चहा घेऊ मस्त असा आणि करू आपल्या प्रवासाला सुरुवात. कारण आता पुढं सिंगल रोड आणि खराब आहे त्या घाटात थोडासा. पटापट पास करू आणि जाऊन झोपू धुळ्या जास्त. चला भावांनो, आपण आलो कन्नडच्या पुढं आणि आता लागला सिंगल रोड. आता पुढं घाट लागल आपल्याला चाळीसगाव कन्नडचा. मस्त असा घाट आहे तो उतरायला. मोठ्या गाड्या पूर्णपणे बंद केल्यात, त्यामुळे भारी मजा येते. छोट्याच गाड्या आहेत सगळ्या. मोठ्या गाड्या पहिल्या मोठ्या गाड्या असायच्या, आता बहुतेक घाटाचं काम चालू आहे त्यामुळे मला वाटतं बंद केल्यात. बघूया आपल्याला पुढे गेल्यावर समजेल. मला येऊन झाले 6-7 महिने, त्यावेळी मोठ्या गाड्या चालू होत्या. जास्त जास्त दिवस झाले, 6-7 महिने नाही, भरपूर दिवस झाले. मला वाटतं 1.5-1 वर्ष झालं असेल. त्यावेळी गाड्या होत्या चालू, आता बंद झाल्या. हॉटेल 77 77 इकडे पण झाले. अरे भारी आहे, भारी आहे. चला आता फक्त कॉपी पेस्ट चालू आहे सध्या. याचं त्याला त्याचं ह्याला, स्वतःच असं काही नाही. नाद करती काय, डायलॉग काढला कोणी, फेमस झाला कोण. हा.
डायलॉग तिरंगावाल्याचा फेमस झाला भाग्यश्रीवाला, काय विषयच आहे. चला असू द्या, काय विषय नाही. दोन्ही पण आपली मराठीच माणसं आहे ती, पण त्यांना धंदा कसा करावा हे टेक्निक नाही जरा. त्या भाग्यश्रीवाल्याला तर काहीच नाही बाबा. हॉटेल वाढवलं पाहिजे. केवढं हॉटेल आहे ते, एवढी गर्दी दिसते त्यामध्ये. ते छोटंसं असल्यामुळे एवढी गर्दी भेटते दिसते. आणि ते रील्स बघून वगैरे लोक येतात. आणि याचं साधारण कदा बंद असते. महत्वाचा तो विषय आहे ते आहेच. आणि एवढं असं हे नाही, स्वच्छता वगैरे नाही. त्या तिरंगावाला त्याच्यापेक्षा चांगलं बराच म्हणायचं. स्वच्छता वगैरे तरी करतोय तो, कारण माश्या बिशा. आणि या साईडला ना भरपूर मासे आहेत. कुठल्याही हॉटेलला जा तुम्ही, माश्या दिसतेच. कुठनं आले एवढ्या काय माहिती इकडं माश्या. घाणी घाण सगळे. आणि त्या भाग्यश्री हॉटेलवाल्याच्या ना तिथं बाहेर एवढा बोकडाचा वास येतोय ना, बेकार, लय बेकार. एखादी इच्छा होणार नाही जेवायची. आज ओपन नव्हतं, बकरी नव्हती, बाहेर मोकळं होतं, तरी एवढा वास येत होता. मग बकरी बोकडा असल्यावर किती वास येईल? आणि बोकडांचा वास जास्त येतो, मेंढराचा शेळ्यांचा वास येत नाही हं. बोकडाचा लय वास येतो. असं एक बोकड गेला साईडनं तरी बाकी वास येतो. लय घाणतं तिथं, लय बेकार. त्यात जेवण नाही जाऊ शकत आपल्यासारख्याला तर. तरी माणसांना आवडते, काय माहित कसं. चला काय विषय ना. तर चला भावना, आलो घाटाला. चालू झाला कन्नडचा घाट, महाराष्ट्रातलं उत्तराखंड. उत्तराखंड सारखा घाट आहे हा. लय भारी आहे. दिवसा बघायला लय भारी सीन आहे. आपल्याला थोडासा लेट झाला व्हिडिओ एडिट करायच्या ह्याला लपड्यात, नाही घाट बघायला लय भारी भेटला असता. लय मस्त घाट आहे राव, दरी बिरी बघू शकता खाली किती खोल आहे घाट. लय खतरनाक घाट आहे हा. माझा फेवरेट घाट आहे हा. टर्न बिन लय खतरनाक आहे. मोठ्या गाड्यांना बंद करून टाकला, बरं झालं, कारण ट्रॅफिक लागायचं फुल. आता बघा कसा मोकळा आहे, उतरायला आहे आपल्याला फुल, चढायचं काहीच नाही, उतरायचं आहे पूर्णपणे. चला भावानं घाट उतरून घेऊ. वा वा वा, काय घाट आहे, घाट आहे, घाट, एक नंबर घाट, कन्नड घाट. जाग्यावर टर्न आहेत उत्तराखंड सारखे. आवडतो घाट आपल्याला. बघू शकता घाटातून नजारा बघा काय दिसतोय भावांना. आणि हा घाट आहे बघा, कसं वाटतंय, एक नंबर असा घाट आहे. खाली बघायचं झालं तर खालचा सीन बघा भावांना कसा दिसतोय दरी, एक नंबर. आणि हे बघा, हे असं पाणी पडतं पावसाळ्यात, लय भारी वाटतं. या बघा, त्या थोडं थोडं पडत आपल्या माळेस कुठला तो घाट, आळेफाट्याचा घाट आहे ना, तिकडं पण असं पडतं पाणी, तसं सेम आहे हा. पण हा घाट भारी आहे, थोडं डेंजर पण तेवढा आहे बाबा. थोडासा टायर खाली गेला की गेला खाली.
तर चला भावांनो, आता आपण घाट करून घेऊया फटाफट पास, कारण घाटात व्हिडिओ करणं चुकीचंच आहे. तसं तुमच्यासाठी केलं, चला असू द्या, काय विषय नाही. बघू शकता भावानो कसा टर्न आहे, गाडी जागेवर पिसली बघा, जाग्यावर टर्न, जाग्यावर जाग्यावर कसा टर्न आहे, नाद खोळा, जाग्यावर फेसो फेस टर्न आहे. बघा पिकअप कशी चढते. एवढं 2-3 टर्न आहेत, बाकी आहे की निवांतच घाट आहे. आता काय उतरायलाच आहे थोडासा, आलं थोडं खाली पोलीसवाले भेटतात, आपण काही एंट्री वगैरे देणार नाही त्यांना, कारण आपला काही विषयच नाही एंट्री द्यायचा. शक्यतो सकाळी मला 5-6 ठिकाणी अडवलं, पण कुठं आपण एंट्री दिलेली नाही. एखादा तर मी व्हिडिओच केलाय, काही विषयच नाही. चला उतरू घाट आता. जाग्यावर टर्न, जाग्यावर टर्न, कसं आहे खमकिया. ओ भाई ओ भाई, आ गया सामने से पिकअप. वा, खाली दरी बघा, आता संपली दरी, मगाशी लय मोठी होती, आता संपले पूर्णपणे. टर्न बघा, टर्न बघा कसं आहे. भावना आपण पुढे येऊन थांबलोय धुळ्याच्या अलीकडं, रामदेव रायका राजस्थानी हॉटेल. राजस्थानी हॉटेलला उद्या उपवास आहे शनिवार, त्यामुळे थोडंसं बोललो लेट खाऊया. आता वाजले 11 आणि घेऊया जेवण. चला मस्त असं जेवण करून, चिखल झालेला आहे धाब्यावर, अलीकडंच लावू नाही तर अडका बिडकायचे आपल्या आपल्यात नाही आधी वजन बघू शकता. चला जाते, काय विषय नाही. तर चला आता मस्त असं जेवण करू आणि निघू. पावले या जेवायला शेव भाजी बघा दुधातली सांगितले, मस्त रोट्या. राजस्थान धाब्यावर थांबलोय, मस्त असं आता जेवण घेतो. चला जेवण करू आणि निघू इथून. चला भावांनो, मस्त असं जेवण केलं राजस्थानी धाब्यावर आणि आता निघलोय बघा. आता आलो धुळ्याच्या जवळ. बघू शकता रोड हा कसा आहे, टापोटाप रोड आहे. आणि आता फटाफट जाऊन धुळा वेळा पास करून पुढे जाऊन झोपणार आहे. सुरतच्या अलीकडे झोपतो आणि सुरत वरून सकाळ सकाळ लवकर उठून जातो, म्हणजे उद्या शनिवार आहे, गाडी फटाफट खाली होईल आणि बघू मग भरायचा प्रोग्राम काय लागतोय नाही लागतोय. तर चला भावांनो, करूया आपल्या आता प्रवासाला सुरुवात गुजरातच्या दिशेनं. चला तर भावानं आपण पोचलोय आता धुळ्याला आणि धुळ्यातून आपण हा जातो सरळ मुंबईला रोड. मुंबईकडे टर्न मारलाय इंदोर बॉम्बे हायवेवर. आता पुढे जाऊन 1-1.5 किलोमीटर राईट घ्यायचा धुळे बायपासला आणि झाप झाप निघून जायचा. रा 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 रा, लय घाण असले ठोकले गाडी दादा, लय बेकार गाडी ठोकले. ऍक्सिडेंट झालाय आयशरचा, बेकार टोटल लॉस आहे केबिन. सडक ठोकले, काय नक्की मॅटर आहे काय माहित. ठोकलेली गाडी निघून गेली आणि हे एकटाच आहे. तर चला आता भावना टर्न मारून घेऊ.
तर भावांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर चला भेटू आता नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सारथी, जय श्री महाकाल.